नम नमस्कार मित्रांनो, बऱ्याच लैंगिक समस्या ज्या अशा असतात की ज्या आपल्या पार्टनरला त्याबद्दल उत्सुकता नसते किंवा त्याबद्दल नॉलेज नसतं आणि त्याच्यामुळं केव्हा केव्हा लैंगिक समस्या उद्भवतात. पण त्या लैंगिक समस्याचं कारण जे असतं ते तुमच्या पार्टनरचं अज्ञान आणि त्यांचं जे कोऑपरेटिव्हनेस पाहिजे तो नसतो, पण त्याच्यामुळं तुम्हाला केव्हा केव्हा लैंगिक समस्या उद्भवतात आणि मग तुम्ही माझ्या क्लिनिकला येतात. याच विषयावर आपण थोडक्यात माहिती घेत आहोत. मित्रांनो, मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या चाळीस वर्षापासून मी तुम्हाला सातत्याने या विषयावर मार्गदर्शन करीत आहे. खरोखर आज चाळीस वर्षापासून लैंगिक समस्यावर मार्गदर्शन करणाऱ्या आपल्या महाराष्ट्रामध्ये डॉक्टर बोटावर मोजण्या इतकेच आहेत. मित्रांनो, खरोखर तुम्ही मला खूप उत्स्फू उत्स्फूर्त म्हणजे साथ दिलेली आहे आणि त्यासाठी मी ऋणी आहे, कारण की आज आपली फॅमिली खूप मोठी झालेली आहे आणि त्याच्यामुळं नवीन नवीन विषयावर नवीन नवीन व्हिडिओ बनवून नवीन नवीन तुम्हाला नॉलेज देण्यासाठी मी हे व्हिडिओ शृंखला तयार करीत आहे. खरोखर मित्रांनो, माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा, आपल्या मित्रांना पाठवा आणि माझ्या च मराठी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून रोजचे तुम्हाला दोन व्हिडिओ नक्कीच मिळत राहतील. तर मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे, केव्हा केव्हा बऱ्याच वेळा माझ्याकडे जे पेशंट येतात, जेव्हा मी त्यांची हिस्ट्री घेतो तेव्हा मला असं माहीत पडतं की यांच्या पार्टनरला त्यांची साथ बरोबर नाही आहे या पा पार्टनरची आणि त्यांना नॉलेज नसल्यामुळं याला लैंगिक समस्या उद्भवलेल्या आहेत. असं बऱ्याच वेळा माझ्या क्लिनिकला मी ऑब्झर्व केलेलं आहे. तर मित्रांनो, काय असतं की सगळ्यांची इच्छा असते की आपलं लैंगिक आयुष्य हे दोघांसाठी पण चांगलं गेलं पाहिजे, दोघांना त्याच्यातून आनंद मिळाला पाहिजे, हे दोघांची पण इच्छा असते. पण केव्हा केव्हा काय असतं मित्रांनो की जेव्हा केव्हा तुम्ही आता बघा, मी तुम्हाला सांगतो की पोर्नोग्राफी वगैरे बघता तेव्हा तेव्हा तुम्ही बघा की प्रत्येक स्त्रीला जेव्हा पुरुष इंटरकोर्स करत असतो तेव्हा त्यांच्या ज्या स्त्रिया असतात हे त्यांच्या स्वतःच क्लायटोरिस ग्रंथीला घासत असतात, कारण की त्यांना इंटरकोर्स करताना इन्सर्शनची तर मजा आली पाहिजे, आतून तर त्यांच्या ग्लँड स्टिम्युलेट झाल्याच पाहिजे, पण वरून पण मी जर क्लायटोरिस ग्रंथीला जर स्टिम्युलेट केलं तर मला जास्त आनंद मिळेल, हे त्या स्त्रियांना नक्कीच माहीत असतं. आणि म्हणून त्यांच्याकडच्या फॉरेनच्या ज्या प्रत्येक स्त्रिया असतात हे जेव्हा केव्हा पुरुष इंटरकोर्स करत करत असतात किंवा स्ट्रोकिंग करत असतात तेव्हा बघा तुम्ही ते स्वतः त्यांच्या बोटांनी त्यांच्या क्लायटोरिसला चांगलं घासतात किंवा असे थापड मारतात की त्याच्यामुळे त्यांना स्क्वेरेटिंग होतं, म्हणजे एक फवारा निघतो त्यांना एकदम, म्हणजे बेडमध्ये लघवी होते आणि त्यांना खूपच म्हणजे उत्तेजना येते, खूप ते उत्तेजित होतात आणि त्याच्यामुळे त्यांना खूप चांगला ऑर्गॅझम मिळतं आणि त्याच्यातून त्यांना आनंद मिळतो. पण ह्याच गोष्टी आपल्या भारतामध्ये अज्ञानामुळे ह्या गोष्टी माहीत नसतात. फक्त पुरुषांना माहीत असतं इन्सर्शन करणं, स्ट्रोकिंग करणं आणि जे पार्टनरपासून ज्यांना ते त्यांना जे हे पाहिजे, कोऑपरेटिव्हनेस पाहिजे, त्यांना जी साथ पाहिजे ती मिळताना दिसून येत नाही. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या पार्टनरला पण दाखवू शकता की जेव्हा केव्हा तुम्ही स्ट्रोकिंग करता तेव्हा तुमच्या पार्टनरने त्यांच्या क्लायटोरिस ग्रंथीला, मी सांगितलं असतं की क्लायटोरिस ग्रंथी इथं असते, त्या क्लायटोरिस ग्रंथीला तिला सांगा की तू तुझ्या हाताने चांगला रब कर आणि त्याला थोडंसं असं त्याला टॅप कर. असं टॅप केल्यामुळं त्यांना इतकी चांगली उत्तेजना येईल की काही दिवसांनी त्यांना ही सवयच लागून जाईल आणि त्याच्यामुळं तुमचं दोघांचं लैंगिक आयुष्य चांगलं बळकट आणि मजबूत मजबूत पण होऊ शकतं. आणि त्याच्यामधून दोघांना ऑर्गॅझम एकदम स्ट्रॉंग येणार, चांगली स्फूर्ती मिळणार आणि चांगले एनर्जेटिक वाटणार आणि दोघांना खूप त्याच्यामधून आनंद मिळाल्यामुळं त्यांची दुसऱ्या वेळ करण्याची तयारी पण जास्तीत जास्त वाढेल. तर मित्रांनो, छोट्या मोठ्या गोष्टी असतात, फक्त उगीच आपल्या ऑनलाईन औषधी मागवून किंवा डॉक्टरांकडे जाऊन आपलं लैंगिक आयुष्य तयार करायचं तुम्ही जो प्रयत्न करता केविलवाना तो करू नका. कारण की छोट्या मोठ्या गोष्टी असतात, छोट्या मोठ्या टेक्निक असतात, ह्या तुम्ही घरच्या घरी करू शकतात. असेच जास्तीत जास्त मी व्हिडिओ बनवतो की जास्तीत जास्त माझा जो व्हिडिओ बनवण्याचा भर असतो की नॉलेज द्यायचा, की जितकं चांगलं तुम्हाला नॉलेज या विषयावर मिळेल तितकं चांगलं तुमचं लैंगिक आयुष्य बळकट होईल, मजबूत होईल आणि त्याच्यामधून तुम्हाला दोघांनाही आनंद घेता येईल. तरी मित्रांनो, असे अजून काही व्हिडिओ असतील, तुमच्या मनामध्ये काही असतील तर तुम्ही नक्की तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये टा टाका, मी त्या विषयावर पण व्हिडिओ बनवण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. धन्यवाद मित्रांनो.